नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपलं मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रो, आज बुलेटिनचा महत्त्वाचा विषय आहे, आधुनिक शेतकरीने आपल्या शेतामध्ये काकडी आणि कारल्याची बाग फुलवली. मित्रो, आपण आजच्या काळात संचित्र पाहत आहोत की शेतकऱ्याने आधुनिकतेची कास धरलेली आहे आणि त्या आधुनिकतेचं फळ आज आपण या क्षेत्रात येऊन पाहत आहोत. मित्रो, हे एक प्रगतदार शेतकऱ्याचं क्षेत्र आपण पाहत आहोत. या ठिकाणी या शेतकऱ्याने कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळतं याचं एक उदाहरण आपल्यासमोर आणलेलं आहे. मित्रो, एक पॉली हाऊस आहे आणि या पॉली हाऊसमध्ये काकडी या पिकाचं उत्पादन घ्यायचं या शेतकऱ्यानं घेतलेलं आहे. मित्रो, ही जी जाळी तुम्हाला या ठिकाणी दिसते आहे, ही जाळी आधार द्यायला असते वेलींचा. मित्रो बघा, हे शेड आहे म्हणजे पॉली हाऊस आहे आणि या हाऊसमध्ये हे लावण्यात आलेलं आहे. मित्रो, या जाळीमध्ये वेलला धरून ठेवण्याची ताकद असते, म्हणजे वेल त्याच्यावरती पसरते. ही बघा, ही काकडी मी तुम्हाला डोळ्यासमोर दाखवत आहे. विविध पद्धतीने काकड्या लागलेल्या आहेत आणि या शेतकऱ्यानं पिकवलेलं सोनं आपल्या डोळ्यांनी आपल्याला दिसायला मिळत आहे. मित्रो, परंतु शेतकऱ्यानं तर खूप मेहनत केल्याचं आपल्याला दिसतं, परंतु निसर्गानं त्याला फटका दिल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रो, हा पूर्णपणे पॉली हाऊस होता. या ठिकाणी काकडी आणि कारले हे दोन पिकं लावली होती, परंतु हवेच्या जोरामुळे हे पूर्णपणे शेड पडून गेलेलं आहे. त्यामुळे पूर्ण वेल हे जमिनीवरती आलेले आहेत. पूर्ण वेल जमिनीवरती आल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळतं. मित्रो, जमिनीवरती टेकल्या गेल्यामुळे त्याचं उत्पन्न जे आहे त्या उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. या शेतकरी राजानं फुलवलेली बाग ही जमिनीवरती कोसळल्याची आपण पाहतो. मात्र तो शेतकरी राजाच काय जो या संकटांना तोंड देणार नाही आणि या राजानं सुद्धा, या शेतकरी राजानं सुद्धा या प्रसंगाला तोंड दिलेलं आहे. अशा या शेतकरी राजाला आपण मायराणी अहिराणी चॅनलचं सलाम आणि मी पटेल भाऊ तुमची विदा घेतो आणि आपला मायराणी अहिराणी चॅनलचं बुलेटिन येथेच संपवतो. जय जवान.